हे बघा, याची दोरी तुटली वडताना.
तुम्हाला पाहिजे का? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, सकाळचे साडेआठ वाजले आहेत आणि समोरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप मस्त व्ह्यू आहे इकडनं, घराच्या समोरनंच बघायला खूप भारी वाटतं इकडनं. तर आज आपण जात आहोत म्हणजे नांगरणी करायला. म्हणजे मामा वगैरे सकाळीच गेलेत लवकर आणि मी आत्ता जाणार आहे थोड्या वेळाने. तर आजचा ब्लॉग खूप मस्त होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता इकडं भाकरी वाजते आमची आई आणि आजी मगाशी इकडे मासे मासे तळले ना, काल मासे पकडून आले होते मामा वगैरे. हा खाडीची नाही, नदीची, तर ती तळत होती. पण इकडे भाकरी आणि म्हणजे नाश्ता करण्यात किंवा जेवण्यात खूप मजा असते, कारण जास्त दोन घास जातात. हा चुलीवरचं जेवण ना, त्याच्यामुळे. तर मित्रांनो पोचलो आपण म्हणजे नदीच्या इथेच आहे. हा बघा मामा नांगर फिरवत आहे, म्हणजे मशीन फिरवत आहे ते. किती आला हो तुम्ही? होय आलात किती वाजता? हा आठ. हे पहिलं आत्ताच घेतलं होती, तिकडनं नांगरून आला. हा बघा महेश मामा आहे, तो नांगरतोय. आणि मगाशी उजवीकडे होते नांगरायला आणि तिकडचं झालं मग इकडे आले. तर काल रात्री पाऊस पडला जोरात, त्यामुळे परत पाणी भरलंच होतं. एवढा नाही भरलाय, थोडंसंच आहे, बघू शकता. तर या साईडला गणपतीचे विसर्जन होतं. बघा ही नदी पूर्ण अजूनपर्यंत सुकली नाही आहे, थोडंसंच पाणी आहे, पाऊस पडलाय म्हणून, नाही तर पूर्ण आटली होती, सुकलेली होती पूर्ण. आपण त्या काल खालती गेलेलो पूर्ण त्या साईडला होतं. हा रुद्र, आपण सकाळी किती वाजता आलास तू? नऊ वाजता की सकाळी पप्पांबरोबर आलास? पप्पांबरोबर आला तो सकाळी, मामा लवकर आला होता. हा बघा ए रुद्र, सकाळपासून येऊन काय काय केलंस? लाजतोस काय तू? काय काय केलंस? नांगरलंस तू? नांगरलास होय काय? तू पण चालवतोस? काय सांगतोस? किती आत जातोय? सावकाश.
बोल.
तू बोल. निखिलने घेतला नाही ट्रॅक्टर आणि नांगरायला सुरुवात केला नाही. रुद्रान घेतला नाही ट्रॅक्टर, तो चालवतो. त्याच्या वजनाच्या जास्त असेल ट्रॅक्टर तो चालवतोय. तर मित्रांनो, तुला ही मळी तरी नांगरून झालेली आहे. आता काय करायचं आहे? भात पेरायचा आहे. हा बघा, हा मस्ती करतोय रुद्र. झेपतोय काय? सकाळी पाव सकाळी पाऊस पडली का? मित्रांनो, आता निखिल घेतोय ही मळी फिरवायला, एक राऊंड मारतोय. आणि महेश मामा बघू शकता भात पेरायला सुरुवात केला नाही. हा बघा.
हा समजा
हे काय, ह्याने काय करतात,
सरळ कर, सरळ.
काय करतात, हे काय सरळ करतात. तर बघू शकता भात पेरलेला आहे. हे काय करतोय, हे काय करतोय,
ते चढवायचं असतं, पक्षी जातील नाही.
होय काय? हा आलास रे,
आंबे.
आंबे घेऊन आलास?
हा
कुठे तिकडे आहे?
हा
कुठनं
कुठे गेला?
कुठे तिथं?
तिथे झाड आहे.
मित्रांनो घरी जातोय आम्ही आता, कारण ट्रॅक्टरची दोरी तुटली, तर पाणी वगैरे नाही झालं. चल या. तर बघू शकता ट्रॅक्टरची दोरी तुटली, खोलतायत.
गेली रशीने आतमध्ये.
गेली.
झाला झालं ट्रॅक्टर. चला चला परत सुरुवात. हे बघा याची दोरी तुटली वडताना, तर दुसरी दोरी बसवत आहे. काय हसतोस काय? तेच करतोय. तर तिकडे मधाचा पोळा आहे, मधाचाच पोळा आहे ना रे? होय, वरती चढतोय काढायला.
कुठं आहे करण? कुठं आहे रे?
हे बघ, दाखवते, दाखवते, आहे, दाखवते. हे बघ, हे बघ.
कुठं आहे कुठं आहे
दिलप्या झाला, दिलप्या. दिलीप
ते बघ.
कुठं आहे? हा हे बघ, दिसणार नाही ते व्हिडिओ मध्ये.
काय फाटा मारतोस की?
Hello guys,
Hello guys.
करण काल नव्हतं रे.
बघा आमच्या वाटीतला एक ट्रॅक्टर आहे.
अरे एवढा लांब तोडू.
तरीच आहे.
तो तुटणार मच्छरा जाणार.
दाखव उद्या चावली तुझ्या.
हे बघ इथं.
तिथं चावली.
हा, हे बघ इथं.
नाच पुढे पुढे.
हा, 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 हा. मेलू.
<laughs>
आ.
होय, त्याच्या पण चावली. <laughs> त्याने कोयती मारला ना.
माझ्या डोक्यावर होत्या.
याच्यातलं एक ब्लड काढून टाकलेलं आहे, त्याला सांगताना सांगायचं याच्यात ब्लड दोन नाही, एक नाही आहे त्याच्या त्याच्यातलं एक.
आता पाडलेला तो का है ना? हाय काय मध? हाय मधाचा पोळा आहे रे.
बघू ते मासे बिशे
हॅलो गाईज,
हा, काय आहे ते सांग.
आम्ही मध काढलेला आहे.
हा, तू काढलंस?
नाही, आमच्या बाजूच्या माणसाने काढलेला आहे. तुम्हाला पाहिजे का? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, मामा पण खातोय. अरे तू पण खाते? मध आहे बघ.
अरे बघा तिथे.
सांगतो मला पण, मला पण. हे बघ, सांगतय
बाई ना हात धुवून टाकायचा.
सांगतय बघ मध.
धर हात लाव बाबू खाली आणि हात धुवून टाका नंतर.
बघा मध
मत पाहिजे.
तोंडात टाक.
हम्म.
मस्त आहे.
अरे या.
<laughs> मस्त आहे.
हे काय नको देऊ.
होय.
अरे.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.